काही सत्काराचा कार्यक्रम होतोय. खरं तर जिल्हा अध्यक्षांनी कार्यक्रम ठेवला होता, ते म्हणे मी स्वतः जातो तिकडे. म्हटलो आता तुम्ही जाऊ नका, सगळ्यांना एकदा बोलवा, म्हणजे आपल्याला काय सगळ्यांना एकमेकांची ओळख होईल. आता ते गेले असते सटाण्यामध्ये चारच लोकांना भेटले असते, ते गेले असते मनमाडमध्ये चार, पण आपण सगळे इथं आलो आणि त्यांनी माझं ऐकलं, त्याच्यामुळे सगळ्यांनी आपण पहिले त्यांचा टाळ्या वाजवून त्यांना, कारण की ठरलेला दौरा त्यांनी रद्द केला आणि मग सगळ्यांसाठी आपण इथं आज उपलब्ध झालो. उद्देश एकच आहे, आपण इतक्यात बऱ्याच लोकांनी उल्लेख केला का महाराष्ट्राचं राजकारण जर बघितलं आपण तर खरंच आपल्याला वाटतं का ह्या महाराष्ट्रामध्ये आपलं काम करणारं कोणी आहे, पक्ष आहे का बस जनतेचं काम करेल, असं कुठेही आज लोकांना वाटत नाही. आपण बघा आज साधं उदाहरण म्हणजे आता आपण जो काही सकाळी एकदम इंदिरानगरमध्ये जाऊन भेट दिली, त्याचं कारण काय होतं का ज्या लोकांची नियुक्ती झालेली आहे त्यांना कळायला पाहिजे का आपण आज ज्या पक्षाची आपण जबाबदारी घेतली त्या पक्षाची जनता वाट बघते. बघा तिथं गेल्या गेल्या लोकांच्या लगेच तक्रारी सुरू झाल्या, बरोबर आहे ना? लोकांच्या तक्रारी सुरू झाल्या कारण लोकांकडे कोणीच नाहीये का ज्या तक्रारी सोडू शकत. आता पारणे साहेबांनी मग उदाहरण सांगितलं, तेवीस तारखेला जो मोर्चा झाला त्या मोर्चाचा विषय होता जे काही लोक घर बांधून अतिक्रमण करून घर बांधून राहत आहेत या लोकांना नोटीस आल्या होत्या. आज जर ही दोन माणसं पारणे साहेब आणि त्रिभुवने सर जर उभे राहिले नसते तर कदाचित ग्रामपंचायतनी मनमानी करून त्यांची घरं काढून टाकली असते आणि आज पावसाळ्यामध्ये त्या लोकांचे हाल झाले असते. ही ताकद कसली आहे? ही ताकद संघटनेची आहे. म्हणून तुमच्याकडे ज्या काही जबाबदारी आल्या आहे, तुम्ही जेव्हा तुमच्या भागामध्ये जाशाल तर आता पद भेटलंय आणि आता मला पद आलंय आणि आता मी एकदमच असं चालणार नाही. पद म्हणजे काय, ही तुमच्याकडं जबाबदारी आहे आणि जबाबदारीने आपल्याला काम करावं लागेल. येत्या काळामध्ये जर आपल्याला वाटत असेल का आम आदमी पक्ष आपल्या जिल्ह्यामध्ये एक नंबर झाला पाहिजे, आपले काही लोक नगरपालिकेत बसले पाहिजे, काही जिल्हा परिषदमध्ये बसले पाहिजे, काही पंचायत समितीमध्ये बसले पाहिजे, काही आमदार झाले पाहिजे, काही खासदार झाले पाहिजे, हे कोण करणार आहे? हे तुम्ही करणार आहे. कारण की तुमच्याकडे आज जबाबदारी. तुम्ही जर ठरवलं तर घरोघर जाऊन काम करायचं, लोकांच्या समस्या घ्यायच्या, निवेदनं द्यायचे, आंदोलनं करायचे. तुम्ही तुम्हाला जर वाटतंय का आमच्याच्यानी त्या भागातले प्रश्न सुटत नाही, तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही स्वतः तुमचे जे काही अधिकारी असतील त्यांच्याकडे येतो, त्यांच्याकडे बसतो, तुम्हाला ट्रेनिंग देतो, डायरेक्ट त्यांच्या समोर कसं बोलायचं, काय करायचं, कसं मांडायचं, कसं भांडायचं, आणि एखादा अधिकारी ऐकत नसेल तर त्याचा खाली डोकं वरती पाय कसं करायचं ते पण शिकवतो.
कोपऱ्यातलं फोटो घ्यायचा का आताबाईच्या मागून पब्लिकचा आपल्याला फोटो घ्यायचा आहे माझ्याकडे, पण तुमच्या हे घेऊ का? राहू दे, राहू दे. हा मला नाही नाही, घेऊन टाक.
बघा, जोपर्यंत लोकांचे काम होणार नाही लोक तुमच्या मागे उभे राहणार नाही. आज उत्तमरावांच्या मागे लोक का उभे राहतात? त्यांनी इतकं काम केलंय का मला असं वाटतं त्यांच्याकडे जर कोणी काही समस्या घेऊन आलं तर काम केल्याशिवाय राहत नाही. निफाडची टीम म्हणजे उत्तमराव हे नेते आणि त्यांच्याबरोबरची जी काही सगळी टीम आहे ती सगळी टीम सातत्याने, ही लोक सातत्याने काम करत राहतात, म्हणून लोक त्यांच्या शब्दावर येतात. आपल्याकडे मागं देवकर सर बसले, कसबे सुकेण्याची सगळी घरं त्यांच्या त्यांना स्वतः त्यांनी स्वतः अनुभव घेतला. ते आपल्याकडे जोडायचं कारण काय, तर घरकुलाचा विषय होता, त्या घरकुलाचा विषय कुठं सुटत नव्हता. ते जेव्हा आम आदमी पार्टीकडे आले तेव्हा तो विषय सुटला आणि त्यांना एक खात्री आली. आज कसबे सुकेण्यामध्ये चारशे साडेचारशे घरं त्यांच्या नेतृत्वामुळे लोकांच्या नावावर झाले. कोणता आमदार खासदार करेल एवढे घर नावावर? त्यांनी पुढाकार घेतला, ते घर काम झाले. अशी कामं होत राहिली तर लोक तुमचं ऐकतील. त्याच्यामुळं बघा, आज लोकांच्या काही छोट्या छोट्या समस्या आहेत. गावातला ग्रामसेवक गावातला उपस्थित नसतो, गावातला तलाठी गावात नसतो, तुमच्या आरोग्याचे जे कर्मचारी उपकेंद्रामधले केंद्रामधले कर्मचारी गावात तिथं नसतात, पोलीस स्टेशनला गेलं तुमची तक्रार घेतली जात नाही. मग जनतेला ही जी काही व्यवस्था आहे या व्यवस्थेचा फायदा काय मिळतोय? काहीच फायदा मिळत नाही. मग या जनतेसाठी आपल्याला त्यांचा सहारा बनायचा आणि त्यांच्याबरोबर उभं राहायचं. खूप छोटं काम आहे. जसजसं तुम्ही काम करत जाशाल तुम्हाला समाधान मिळेल. आता नाशिक शहराचे इथं अध्यक्ष बसले. आता दोन दिवसापूर्वी आम्ही फक्त नगरपालिकेमध्ये शहरामध्ये जे काही खड्डे पडले त्या खड्ड्यांचं निवेदन दिलं. आज सकाळी सगळ्या रस्त्यांवर नगरपालिकेच्या गाड्या, ठेकेदार सगळे लोक कामाला लावून दिले. आम्ही काय केलं, फक्त एक निवेदन बनवलं, फोटो काढले रस्त्याचे पहिले, ते फोटो निवेदनाला जोडून दिले. अधिकाऱ्याला डायरेक्ट सांगितलं, जर काम झालं नाही तर तुमच्या आम्ही नावाच्या पाट्या बनवू, त्या घाणीमध्ये खड्ड्यांमध्ये तुमचे आयुक्त अभियंता सगळ्यांच्या पाट्या त्याच्यात लावू आणि लोकांना सांगू यांची फक्त पूजा करा, यांना कामं सांगायची नाही, यांची पूजा करायची. तो तो अधिकारी घाबरला, तो म्हणे नाही साहेब एवढी वेळ येऊ देणार नाही, आम्ही काम करतो. त्यांनी आजपासून लगेच रस्त्याचे खड्डे बुजवायला सुरुवात. काय काय करावं लागत नाही, फक्त तुम्हाला थोडंसं भांडायचं, काम करायचं शिकावं लागतं. त्याच्यासाठी आम्ही सगळे लोक इथं आम्ही बसले आहोत, तिकडे आपल्याकडे अल्ताबाई बसली. अल्ताबाई नाशिकवरून मालेगावला जातात, ते मालेगावच्या टीमकडनं सगळं काम करून घेतात. आज नगर मालेगावच्या नगरपालिकेसाठी चांगली टीम त्यांनी तयार केली. ही सगळी माणसं इथं बसलेली. विशाल आहे, विशालचे तुम्ही जर आंदोलन बघितले, त्याचं फेसबुक पेज जाऊन बघा, त्याचे आंदोलन असे असतात, एक अधिकाऱ्यांना घाम फुटतो. म्हणजे त्याचे एक आंदोलन असं होतं, मनमाडच्या तिथं एक नांदगावच्या इथं नांदगावच्या तिथं एक बोगदा आहे, रेल्वे रेल्वेचा बोगदा आहे तिथं. त्या बोगद्यामध्ये इतकं पाणी साचतं का माणूस बुडून जाईल, दोन दोन माणसं बुडून जाईल, एवढं पाणी राहतं. तर ते पाणीच कोणी साफ करायचं नाही, पण तो स्वतः त्या पाण्यामध्ये उतरला, कपडे काढून उतरला तर सगळी यंत्रणा कामाला लागली आणि ते पाणी शेवटी अधिकाऱ्यांना काढावं लागतं. तो थोडा काही दिवस आजारी पण पडला, कारण ते पाणी इतकं घाण होतं. म्हणजे तुम्हाला थोडा कधी कधी त्रास झाला तरी चालतो, पण आपल्याला ठामपणे काम करावं लागतं. म्हणजे ही इथं बसलेली माणसं सगळी सगळी तयार माणसं, तुम्ही फक्त सांगा की आमच्या भागात हा प्रश्न आहे आणि हा अधिकारी ऐकत नाही, याचं काय करायचं ते आमच्याकडे तुम्ही सोडा. याचा कंप्लीट सोप्या भाषेत सांगितलं राईट कार्यक्रम आम्ही करायला इथं बसलो, कारण की आम्ही जवळजवळ पक्षामध्ये पक्ष स्थापनेपासून काम करतोय. आता इथं सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुमच्या सगळ्यांकडे पद आहे, माझ्याकडे पदच नाही पक्षात, लक्षात घ्या, माझ्याकडे पद नाही, परंतु मी वेगवेगळे लोक घडवले म्हणून ती लोक मला मान देतात आणि ते सांगतात तुमच्याकडे पद असो नाही तर नसो, तुम्ही जे सांगशाल ते आम्ही करणार. आणि मी पण सांगतो, जेव्हा जेव्हा काही प्रसंग उभा राहील, मी स्वतः वकील आहे, जेव्हा जेव्हा आपल्या कोणत्या कार्यकर्त्यावर जर काही प्रसंग उभा राहिला तर त्याच्या मागे उभं राहायची जबाबदारी माझी. म्हणजे आपण उत्तमरावांवर सुद्धा खोट्या केसेस दाखल झाल्या त्यावेळेस आम्ही ठामपणे ठामपणे त्यांच्याबरोबर उभं राहिलो, त्यांच्या प्रत्येक गोष्टीला आम्ही मदत केली आणि त्याच्यामुळे आज ते टिकून आहे, नाहीतर ते खचले असते, ते पक्षात काम केलं नसतं. आम्ही फक्त तुम्हाला नियुक्त्या दिल्या आणि मोकळे झाले असं नाही, आम्ही तुम्हाला सांगतो काम पण करा आणि काम करत असताना जर तुमच्यावर काही त्रुटी चुकीची कारवाई होत असेल तर आम्ही त्याच्यासाठी तुम्हाला मदतीला पण आहोत. कारण की तुम्हाला भीती असेल उद्या काही झालं, कोणाचं काय आम्ही काढलं, मग आमच्यावर काय काय घाबरायची गरज नाही. तुम्हाला तुमच्या भागातला अरविंद केजरीवाल बनावा लागेल, केजरीवाल काय तुमच्या भागात येणार नाही. तुमच्या गल्लीतला केजरीवाल तुम्ही, तुमच्या शहरातला केजरीवाल तुम्ही, तुमच्या तालुक्यातला केजरीवाल तुम्ही. तुम्हाला जर खरंच वाटत असेल या जीवनाचा आपल्याला काहीतरी मोल करायचा असेल, याच्यासारखी संधी नाही. सगळेजण जन्माला येतात, लग्न करतात, मरतात, सगळं काय कोणी कोणाचं नाव घेत नाही. आपण इतक्यात महापुरुषांची नावं घेतली बघा, दोन तीन लोकांनी का घेतली, या महापुरुषांनी आपल्यासाठी काहीतरी केलंय. तेवढं आपल्याला मोठं काम नाही करायचं, पण किमान आपल्या घरच्यांना तरी वाटलं पाहिजे आमच्या घरचे काहीतरी लोकांसाठी करतात. आणि बाजूबाजूच्या चार लोकांनी म्हटलं पाहिजे खरंच माणूस आहे, त्याला काय म्हणजे आजची परिस्थिती अशी, बाप मुलाचा विचार करत नाही, मुलगा बापाचा विचार करत नाही, पण ही लोक कशी की ही जनतेचा विचार करतात. आणि लोकांना असेच प्रतिनिधी निवडून पाहिजे का जे जनतेचा विचार करतात. तुम्ही बघितलं असेल केजरीवाल मुख्यमंत्री झाले, कशामुळे झाले? जनतेची कामं करता करता मुख्यमंत्री झाले. ते काही बाकीच्या पक्षांसारखं पैसा वाटप हे त्या गोष्टी आपल्याला करायचा नाही. आपलं एकच जनतेचे कामं घ्यायचे, जनतेचे कामं करून राजकारण करायचं, इतका सोपा विषय आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्हाला ग्रामपंचायतीवरती आपण आम आदमी पार्टीच्या वतीने ग्रामपंचायतीवरती प्रशिक्षण कार्यक्रम घेऊ शकतो. तुम्ही जे तालुक्यामधून आले, तुम्हाला वाटलं काय आपल्याला कार्यकर्ते जोडायचे, तर बऱ्याच लोकांना काय असतं, ग्रामपंचायतीचा कारभार शिकायचा असतो, काय काय समस्या कशा काढायच्या, काय भ्रष्टाचार कशा काढायचे, हे शिकायचं असतं, परंतु कोणी माहिती देत नाही. तुम्ही जर म्हटलंय का एखादं ट्रेनिंग लावायचं, त्याचं पण आपण ट्रेनिंग घेऊ, जेणेकरून त्यातनं आपल्याला नवीन लोक मिळतील. दुसरी गोष्ट, तुम्हाला आता काय करायचं, आज सकाळचा जो काही डेमो बघितला तुम्ही, तुमच्या भागात तुम्हाला फिरायचंय, समस्या घ्यायच्या आहेत, त्या समस्या घ्या. तुम्हाला निवेदन तयार करता येत नसेल काही नाही, ते पण आम्ही तयार करून देऊ. सुरुवातीला कसे निवेदन बनवायचे काय ते आम्ही सगळं तयार करून देऊ. पण पद भेटलंय, जबाबदारीने काम करा. जर काम केलं, तुम्ही काम केलं तर तुमचंही नाव होईल, तुम्ही काम केलं तर तुम्ही तुमच्यातले काही लोक उद्या प्रतिनिधी होतील, कुठंतरी निवडून जातील. आणि ज्यांना खरंच निवडणूक लढवायची त्यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने आतापासूनच कामाला लागा. समजा कोणाला जिल्हा परिषद लढवायची, कोणाला पंचायत समिती लढवायची, कोणाला नगरपंचायत, नगर परिषद, ज्या ज्या निवडणुका लढवायच्या त्याच्या कामाला आतापासूनच लागा. तुम्ही म्हणशाल आम्ही काही आम्हाला टायमावर तिकीट द्या, पक्ष तसा काही तिकीट देणार नाही. त्याच्यासाठी तुमच्याकडे स्वतःची यंत्रणा पाहिजे. तुमच्याकडे पैसे कमी असतील तर चालतील, पण बूथवर बसायला माणसं पाहिजे, हे आतापासून डोक्यात घ्या. तर तुमचा उद्या विचार केला जाईल. नाही तर तुम्ही एकटेच आहे आणि तुमच्याकडे बूथवर बसायला माणसं नाही, कोणीच नाही, तर पक्ष सरळ सांगेल तुझ्याकडे माणसंच नाही बाबा, तू एकटाच आहे, घरीच बस. म्हणून ही पण एक काळजी घ्या, कारण की आपल्यासमोर दोन गोष्टी आहेत, एक तर संघटन वाढवायचं आणि दुसरं निवडणुका पण लढवायच्या. निवडणुका नुसते लढवायचे नाही, आपल्याला काही लोक तरी निवडूनच आले पाहिजे, याच्यासाठी काम करायचं. कारण की ही पहिली वेळ आहे आणि तुमचं खरंच तुम्ही पदाधिकारी आपण म्हणू तर तुम्हाला संधी आहे. पक्ष आतापर्यंत नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत आपल्या जिल्ह्यात लढलेला नाही, आता पहिल्यांदाच लढतोय आणि तुम्ही डायरेक्ट पदाधिकारी झाले, म्हणजे तुम्हाला जास्त डिमांड आहे. तुम्ही जर काम केलं लोक तुम्हाला विचारायला येतील, ज्यांना काही लोकांना तिकीट पाहिजे असेल ते विचारायला येतील तर बाबा आम्हाला पण लढायचंय. पण कधी आपण जर काम केलं आणि पक्ष दिसला तर, आपण जर काहीच काम केलं नाही, आता दिलंय जिल्हा अध्यक्षांनी नियुक्ती आणि तुम्ही घरी जाऊन मस्त रिलॅक्स, तर तुमचं काही होणार नाही. आपल्याला काम करावं लागेल. मला अपेक्षा आहे तर तुम्ही सगळे लोक प्रामाणिकपणे काम करशाल आणि काम करून आपण जिल्हा अध्यक्षांचं नाव झालं पाहिजे की खरंच जिल्हा अध्यक्षांनी ज्या ज्या लोकांना नियुक्त्या दिल्या ते सगळी लोक काम करणारे आहेत, जेणेकरून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या जिल्हा अध्यक्षांचं नाव झालं पाहिजे. का खरंच जिल्हा नाशिक जिल्ह्यामध्ये एकमेव माणूस आहे का ज्यांनी नियुक्त्या दिल्या ती लोक सगळी कामं करतात. का तुम्ही सगळे करणार का काम? नाही तर त्यांचं मन धोक्यात येईल बरं का.
हो. करणार करणार मग.
जे कामं नाही करणार त्यांचं मन धोक्यात येईल का नुसते दिल्या नियुक्ती. तर आपल्याला त्यांचं काम काम दिसलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्यांना ज्यांना बघा आता आपण शेवटी एक पक्षाचे पदाधिकारी झालो, जी तालुक्यांचे पदाधिकारी आहेत त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे. त्यांना पहिल्या याच्यात कार्यालय सुरू करायचे. तुम्ही जोपर्यंत कार्यालय सुरू करणार नाही तोपर्यंत लोकांना कसं कळेल तर ज्या जिल्ह्यात, ज्या तालुक्यामध्ये आपला पक्ष आहे कसं काय कळेल? तुम्हाला एखादं छोटं मोठं कार्यालय सुरू करावं लागेल. कार्यालय सुरू करा जेणेकरून लोकांपर्यंत एक मेसेज जातो. आणि लोकांना पण कसं असतं, एखाद्या ठिकाणी असलं तर लोक येतात, कोणाला सभासद व्हायचं असतं, कोणाच्या समस्या असतात, तुमच्याकडे घेऊन येतात लोक. कारण की आपल्याला बघा, जोपर्यंत आपण कार्यालय काढणार तर लोक कुठं भेटणार आपल्याला? प्रत्येक माणूस तर घरी येऊन भेटणार नाही. एखादं कार्यालय सुरू करा. मला वाटतं तालुक्यात ठिकाणी काय फार भाडं नसतं. तसं आता शहर अध्यक्ष पण नाशिकमध्ये एक मोठं ऑफिस घेत आहेत. जिल्ह्याचं आणि शहराचं एक मोठं ऑफिस आपण नाशिकला सुरू करतो. निफाडमध्ये पण एक ऑफिस होतं. ऑफिस झालं तर लोकांना कळेल हे आम आदमी पार्टी काय आता साधा पक्ष नाही, कार्यालय आहे. आपण जर सांगू काम नाही तर कार्य लोकांना वाटत नाही आता हे जोरात कामाला लागलं. तर तालुका अध्यक्षांवर मोठी जबाबदारी, तर त्यांनी.